आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आहे वटपौर्णिमा. सर्वांना वटपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज वटपौर्णिमेच्या शुभ तिथी दिवशी आपल्याला एक दिवा लावायचा आहे. बघा, दिवा जो असतो त्याचा प्रकाश सकारात्मक ऊर्जा आपल्या आयुष्यामध्ये घेऊन येत असतो. देवापर्यंत आपली मनातली जी काही इच्छा आहे तर ती पोचवण्याचं काम एक दिवा करत असतो. आणि विशेष तिथी दिवशी जर आपण अशा विशिष्ट ठिकाणी जर दिवा लावला तर त्याचा आपल्याला अनेक प्रकारे फायदा मिळतो. पौर्णिमेच्या दिवशी जर अशा प्रकारे तुम्ही हा दिव्याचा उपाय केला किंवा एक दिवा लावला तर बघा आपल्या अडचणींमधून त्याचबरोबर त्रासांमधून आपली सुटका होते. जे काही समस्या अडचणी तुमच्या आयुष्यामध्ये येत आहेत किंवा तुमच्या कुटुंबावर काही समस्या येत असतील, अडचणी येत असतील प्रत्येक कामामध्ये, तर त्यातून नक्कीच आपली सुटका होते. मुलांची, पतीची प्रगती थांबलेली असेल, खूप कष्ट करून मेहनतीला त्याचं फळ मिळत नसेल तर बघा अशा प्रकारे हा दिवा तुम्ही आज वटपौर्णिमे दिवशी नक्की लावा. वटपौर्णिमेला चंद्र त्याच्या सर्व कलांनी युक्त असतो, त्यामुळे मनोभावे केलेला उपाय हा नक्कीच आपल्याला शुभफळ देणारा असतो. वटपौर्णिमेच्या रात्री जर आपण असा दिवा लावला तर अनेक प्रकारच्या त्रासातून तर आपली मुक्तता होतेच, त्याचबरोबर आपल्या घरामध्ये असणारे दारिद्र्य, नकारात्मक ऊर्जा दूर होते, आपली आर आर्थिक परिस्थिती जी आहे ती सुधारण्यास मदत होते. त्यामुळे नक्की सर्वांनी आज हा उपाय करायचा आहे. असा हा दिवा मी जिथे सांगते तिथे नक्की लावा. हा अत्यंत प्रभावी उपाय आहे आणि अगदी दोन मिनिटाचा उपाय आहे, अत्यंत साधा उपाय आहे. घरातील कोणीही हा उपाय केला तरीही चालू शकेल. आता बघूया आपण असा हा दिवा जो आहे तो आज वटपौर्णिमे दिवशी कुठे लावायचा आहे. त्याआधी तुम्हाला मी काही महत्त्वाच्या गोष्टी सांगते. आपल्या उंबरठ्याला तुम्ही हळदीचं लेपन आज करून ठेवा. तुम्ही दिवसभरात किंवा अगदी संध्याकाळनंतर संध्याकाळी जरी हळदीचं लेपन केलं तरीही चालेल. पौर्णिमेचा दिवस आहे, पौर्णिमे दिवशी हळदीचे उपाय केल्याने आपल्याला त्याचा खूप जास्त फायदा होत असतो. त्यामुळे तुम्ही आज उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. त्याचबरोबर देवघरामध्ये आपल्याला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तुळशीसमोर दिवा प्रज्वलित करायचा आहे. शक्यतो गाईच्या तुपाचा दिवा तुळशीसमोर प्रज्वलित करायचा आहे. तर या काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत तर त्या आपल्याला करायच्या आहेत. उंबरठ्याला हळद कुंकू वाहून घ्यायचं आहे. तर बघा, हा जो उपाय आहे तर तो आपल्याला आज रात्री करायचा आहे, म्हणजे संध्याकाळी सहा नंतर पुढे तुम्ही हा उपाय करू शकता. आता पौर्णिमा जी आहे तर ती आज सकाळी मंगळवारी सव्वा अकरा वाजता सुरू झालेली आहे आणि उद्या बुधवारी ही पौर्णिमा दुपारी सव्वा एकपर्यंत असणार आहे.
त्यामुळे बघा, आज संध्याकाळी सहा नंतर तुम्ही अगदी रात्री बारा वाजेपर्यंत किंवा थोडंसं जरा उशिरा जरी केला तरी चालणार आहे. त्यामुळे नक्की हा उपाय सर्वांनी करायचा आहे. आज पौर्णिमेच्या दिवशी भगवान विष्णू माता लक्ष्मीचं जास्तीत जास्त आपल्याला स्मरण करायचं आहे, तुळशीची सेवा करायची आहे. मुख्य दरवाजावरती हळदीचं स्वस्तिक काढायला विसरू नका. अन्नपूर्णा देवीचं पूजन आपल्याला या दिवशी करायचं आहे, आज करायचं आहे. अन्नपूर्णा देवीला सप्तधान्य जे असतात ते अर्पण करा आणि अशा छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला आज करायच्यात. तर आता बघूया की आज आपल्याला दिवा जो आहे तर तो कुठे लावायचा आहे. तर यासाठी आपल्याला चौमुखी दिवा लागणार आहे. तुम्ही मातीची पणती घेतली तरीही चालेल, साधी जी पणती असते ती घ्या, त्यामध्ये चार दिशांना चार वाती आपल्याला टाकायच्या आहेत. किंवा तुम्ही कणकेचा दिवा देखील बनवू शकता. कणकेचा दिवा जर बनवणार असाल तर त्यामध्ये मीठ न टाकता हा दिवा तुम्ही बनवायचा आहे. मीठ न टाकता साधा दिवा तुम्ही चौकोनी आकाराचा बनवून घ्या आणि त्यामध्ये चार दिशांना चार तुम्ही वाती टाकू शकता. ते शक्य नाही, मातीची पणती घ्या आणि त्यामध्ये तुम्ही चार दिशेला चार वाती टाकायच्यात. एक छोटीशी डिश घ्या, त्यामध्ये तांदूळ आपल्याला ठेवायचे आहेत आणि त्या तांदळावर आपल्याला चौमुखी जो दिवा आहे तो ठेवायचा आहे. आता दिव्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. तुम्ही तिळाचं तेल टाकलं तरी चालेल किंवा देवघरामध्ये तुम्ही जे दिव्यासाठी तेल वापरता ते टाकलं तरीही चालेल. आता काय करायचं आहे, दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे आणि मुख्य दरवाजाच्या बाहेर उंबरठ्याजवळ आपल्याला हा दिवा जो आहे तो ठेवायचा आहे. बघा, आज पौर्णिमेच्या दिवशी जर आपण आपल्या उंबरठ्याजवळ मुख्य दरवाजाच्या बाहेर असा चौमुखी दिवा जर लावला तर आपल्याला यामुळे सर्व देवी देवतांचा आशीर्वाद प्राप्त होतो. त्याचबरोबर बघा, आता चार दिशा आहेत, पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण. उत्तर दिशा जी असते तर ती कुबेर देवांची दिशा असते. त्याचबरोबर पूर्व दिशा ही सूर्यनारायणाची दिशा समजली जाते. पश्चिम दिशा जी आहे तर ती दिशा माता लक्ष्मीची समजली जाते, कारण समुद्र मंथनामधून पश्चिम दिशेकडून माता लक्ष्मीची उत्पत्ती झाली होती, त्यामुळे पश्चिम दिशा जी आहे ती माता लक्ष्मीची समजली जाते. आणि बघा, दक्षिण दिशेला देखील आपल्याला अशा प्रकारे जी वात आहे ती पेटवायची आहे. बघा, म्हणजेच काय, चौमुखी दिवा म्हणजे चार दिशांना हा जो दिवा आहे तो आपल्याला लावायचा असतो. मग यामध्ये दक्षिण दिशा पण असते. लक्षात घ्या, आज वटपौर्णिमेचा शुभ दिवस आहे. वटपौर्णिमेच्या कथेमध्ये आपल्याला सगळ्यांना माहीत आहे, सत्यवान आणि सावित्रीची कथा आहे.
मी तुम्हाला थोडक्यात ही कथा सांगते. बघा, फार पूर्वी एक राजा होता. त्याची मुलगी जी आहे तर तिचं नाव सावित्री होतं. त्या राजाला मूलबाळ होत नव्हतं. खूप सारे यज्ञ किंवा व्रतवैकल्य केल्यानंतर त्याला एक कन्यारत्न प्राप्त झालं. तिचं नाव त्यांनी सावित्री ठेवलं, कारण सावित्री देवीच्या आशीर्वादाने त्या कन्येचा जन्म झाला म्हणून. आणि ती मुलगी जी आहे ती मोठी झाल्यानंतर तिचा विवाह सत्यवानाशी झाला. तो देखील एका राजाचाच मुलगा होता. त्यानंतर सावित्री आणि सत्यवानाचा विवाह झाला. एके दिवशी वडाच्या झाडावरून सत्यवान खाली पडला आणि तिथे त्याचा मृत्यू झाला. तेव्हा यमदेव त्याचे प्राण नेण्यासाठी तिथे आले आणि जेव्हा यमदेव सत्यवानाचे प्राण घेऊन जात होते तेव्हा सावित्री यमाला म्हटली, माझ्या पतीचे प्राण तुम्ही नेऊ नका आणि तुम्हाला जर त्यांचे प्राण न्यायचे असतील तर आधी माझे प्राण तुम्ही न्यायचे आहेत. पण हे यमदेवांच्या नियमामध्ये बसत नव्हतं. त्यामुळे त्यांनी सत्यवानाचे प्राण जे आहे ते पुन्हा सत्यवानाला देऊन टाकले आणि सत्यवान पुन्हा जागा झाला. म्हणजे बघा, सावित्रीने यमदेवांना विनवणी केली आणि त्यांना सांगितलं की तुम्ही माझ्या पतीचे प्राण द्या, नाहीतर तुम्ही आधी माझे प्राण न्या. त्यामुळे बघा, सत्यवानाचे प्राण जे आहे ते परत मिळाले आणि हे सगळं वडाच्या झाडाखाली घडलेलं. त्यामुळे वडाच्या झाडाची आज पूजा केली जाते. आणि लक्षात घ्या, आज यमदेवाचं देखील स्मरण करणं तेवढंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे आपल्याला अशा प्रकारे दिव्याची जी वात आहे, चौमुखी दिव्याची एक वात जी आहे ती दक्षिणेकडे पण करायची आहे, कारण दक्षिण दिशा ही यमदेवांची दिशा समजली जाते. त्यामुळे आज यमदेवांचे देखील स्मरण करायचे आहे. माझ्या कुटुंबावर, त्याचबरोबर घरातील प्रत्येक सदस्यावर कुठल्याच प्रकारचं संकट येऊ नये, अडचण येऊ नये अशी तुम्हाला तिथे प्रार्थना करायची आहे. यमदेवांचं स्मरण देखील करायचं आहे. म्हणूनच आपल्याला अशा प्रकारे चौमुखी दिवा जो ला असतो तर तो लावायचा आहे. त्यामुळे बघा, या चार वाती चार दिशांना आपल्याला लावायच्या असतात, पूर्व, पश्चिम, उत्तर आणि दक्षिण, हे लक्षात घ्या. आणि असा हा दिवा आपल्याला आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर आवर्जून लावायचा आहे. असं म्हटलं जातं की जेव्हा पौर्णिमेची रात्र असते तेव्हा भगवान विष्णू, माता लक्ष्मी आणि देवी देवता हे पृथ्वीवर येत असतात आणि ज्याच्या दारासमोर असा दिवा प्रज्वलित केलेला आहे त्याच्यावर नेहमी ते कृपा करतात, त्या घरामध्ये ते नेहमी वास करत असतात. त्यामुळे असा हा दिवा आपल्याला आज लावायचा आहे. आणि असा हा दिवा लावल्यानंतर त्यामध्ये आपल्याला एक वस्तू टाकायची आहे. बघा, असा हा दिवा प्रज्वलित करायचा, त्यामध्ये आपल्याला थोडेसे तांदूळ टाकायचे आहे. तांदूळ हे अखंड असावे, लक्षात घ्या, तुटलेले किंवा तुकडा तांदूळ नसावे. अगदी थोडेसे तांदूळ तुम्ही त्यामध्ये टाकायचे. चिमूटभर हळद टाकायची आहे. त्याचबरोबर आपल्याला यामध्ये दोन लवंगा टाकायच्या आहेत आणि दोन काळ्या मिरी या दिव्यामध्ये आपल्याला टाकायच्या आहेत. तुम्हाला समजलं असेल, दिवा प्रज्वलित केल्यानंतर त्यामध्ये आपल्याला थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत, चिमूटभर हळद टाकायची आहे, दोन चांगल्या फुलाच्या लवंगा टाकायच्या आहेत. खराब झालेल्या किंवा फुल नसलेल्या लवंगा घेऊ नका. आणि त्याचबरोबर आपल्याला दोन काळ्या मिरी यामध्ये टाकायच्या आहेत. आणि असा हा दिवा आपल्याला आज संध्याकाळी सहा नंतर प्रज्वलित करायचा आहे. सहा नंतर तुम्ही कधीही हा दिवा प्रज्वलित करू शकता. दहा वाजू द्यात, बारा वाजू द्यात, आणि अगदी तुम्ही बाराच्या नंतर जरी प्रज्वलित केला तरी चालेल, कारण उद्या पण पौर्णिमा आहे. हा उपाय सगळ्यांनी करा. दुसऱ्या दिवशी काय करायचं आहे, कणकेचा दिवा असेल तर सगळं साहित्य घ्यायचं आहे आणि पाण्यात विसर्जित करायचं आहे. आणि जे तांदूळ आहेत ते तुम्ही थोडेसे पक्ष्यांना खाऊ घालू शकता. पणती असेल तरी देखील ती पाण्यात विसर्जित आपल्याला करायची आहे. नक्की आज पौर्णिमे दिवशी असा हा उपाय करा. सगळ्यांनी रात्री असा जो दिवा आहे तो प्रज्वलित करा. दिवा जरी विझला काही हरकत नाही, तुम्ही पुन्हा तेल टाकून तो प्रज्वलित करू शकता. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना हा उपाय करता येईल.